काँग्रेसचा विचार आणि त्यांच्या माध्यमातून पुढच्या पिढीमध्ये दिलीपराव मानेंच्याकडे जो काँग्रेसचा विचार आला होता, आपली पूर्ण पिढीच्या पिढी पुरोगामी विचाराची असताना आणि या तालुक्यामधून कुणाचीही मागणी नसताना कार्यकर्ते कुठं म्हटले नव्हते की आपण भाजपमध्ये जाऊ, भाजपमध्ये जाऊ, कोण म्हणले नव्हतं. बळच कशाला भाजपमध्ये गेलेले आहेत हे बी काय कळना. बर गेले ते गेले, जायचं म्हणून सांगितल्यानंतर ती घेवीनात, बरोबर आहे. 2 महिने गेलं हेलपाट मारून मारून कटाळून गेली. आता सगळी भाजपची माणसं अंगावर आली, अरे ह्याला घेऊ नका. अक्षरशः भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला त्यांच्या कार्यालयाच्या बाहेर आंदोलन करण्याची वेळ आली, उपोषण करण्याची वेळ आली. फडणवीस साहेब, हे आमच्याकडे असलं पार्सल काय पाठवू नका. आणि त्यामुळे आता कमळाबाईच्या घरामध्ये नुसती हाणामारी सुरू होणार आहे, नुसती हाणामारी. आणि सगळी कलाकार मंडळी तिकडे गेली ना. आता काय झालं, जी मूळची भाजप होती आता ती इथली जी मूळची भाजप आहे, कसं तरी करून आमचे पूर्वीचे भाजपचे अध्यक्ष शहाजी पवार यांनी इथं बांधलेली होती, आता ते अल्पसंख्याक झाले. कारण माजी आमदार, दोन दोन माजी आमदार आता भाजपमध्ये गेले. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा तुम्ही एक समजून घ्या, राज्यामध्ये मुख्यमंत्री त्यांचा आहे, देशात पंतप्रधान त्यांचा आहे, सोलापूर जिल्ह्याला पालकमंत्री त्यांचा आहे, 4-4 5-5 6 आमदार त्यांचे आहेत, तरी सुद्धा सोलापूरच्या महानगरपालिकेमध्ये 102 पैकी 68 उमेदवार हे दुसऱ्या पार्टीतून आणून उभा करायची वेळ आली. त्यामुळे या भारतीय जनता पार्टीची अवस्था नेमकी या जिल्ह्यातली काय आहे हे तुम्ही लक्षात घ्या. तुमच्या आमच्यातली माणसं जी कर्तृत्ववान माणसं आहेत, स्वतःच्या हिमतीवर स्वतःचं राजकारण समाजकारण ज्यांनी उभा केलेलं आहे, अशी कर्तृत्ववान माणसं डायरेक्ट फोडायची, त्यांना आमिष दाखवायचं, धाकडशाही करायची, त्यांच्यावर दादागिरी करायची, त्यांना फोडायचं आणि आपल्यामध्ये आणायचं. त्यामुळे हा बहुजन समाजाचा हा पुरोगामी विचाराचा जो महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्रामध्ये फार बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून करता काकासाहेब साठे यांच्यासारखं दिग्गज नेतृत्व त्यांना सुद्धा भारतीय जनता पार्टीनं त्यांच्या पक्षात घेण्याचा प्रयत्न केला, परंतु ज्यांची उभी हयात वयाच्या 80-85 वर्षापर्यंत जो पुरोगामी विचार या महाराष्ट्राचा, यशवंतराव चव्हाणांचा विचार, सावित्रीबाई फुलेंचा विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, छत्रपती शिवरायांचा विचार, हा उभी हयात ज्यांनी उभ्या जगला, त्यांनी अशा वयामध्ये पार्ट्या पक्ष सोडून आपला विचार बदलावा असा विचार त्यांनी केला नाही. त्यांनी अजितदादांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विचार केला.
निश्चितपणे अजितदादा पवार यांचं नेतृत्व, त्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, राज्याच्या तिजोरीची चावी त्यांच्याकडे आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये सरकारमध्ये सहभागी असले तरी सुद्धा यशवंतराव चव्हाण साहेबांचा पुरोगामी विचार, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार त्यांनी अजिबात सोडलेला नाही आहे. लोकांची कामं करायची असाल तर त्या ठिकाणी आपल्याला सरकार लागतं, सत्ता लागते. आज या ठिकाणी आमच्या शाळेला जाणाऱ्या मुलींना त्या ठिकाणी निवारा नव्हता. शाळेला जाणाऱ्या मुलींना त्या ठिकाणी उन्हामध्ये बसावं लागत होतं, एसटीची वाट बघत उन्हामध्ये बसावं लागायचं. त्या मुलींच्या करता जे शेड त्या ठिकाणी उभं केलेलं आहे, जो बसस्टॉप त्या ठिकाणी उभा केलेला आहे, त्याला पैसे लागतात आणि पैसे मिळायचे असेल तर त्या ठिकाणी आपली सत्ता असावी लागते, आपण सरकारमध्ये असावं लागतं. आपला विचार जोपासत असताना, या पुरोगामी महाराष्ट्राचा विचार जोपासत असताना सुद्धा व्यवहारी मार्ग म्हणून.